So hello guys, welcome to my channel, ज्याचं नाव आहे me and my family. तर आज आम्ही बनवत आहोत खारे शंकरपाळे आणि तेच आजचे ब्लॉग मी सुरू केलेली आहे. तर मग मला सांग काय टाकायचं आहे याच्यामध्ये?
चल टाकते, दाखवते आपण कोणत्या पिठाचे बनवणार आहोत.
गव्हाच्या पिठाचे.
हां, खारे शंकरपाळे. ठीक आहे.
तर मी इथं घेतलेलं आहे 2 वाट्या पीठ.
ओके, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये काय काय टाकायचं ते सांगूया. ठीक आहे. काय घेतलं आता?
अर्धी वाटी रवा घ्यायची आहे आपल्याला, टाकून घेते मी.
ओके,
मिक्स करायचे. तर इथं मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता मी याला क्रश करून घेते आणि याच्यामध्ये टाकून घेते, कारण की याचा फ्रेग्रन्स खूप छान येतो. फ्रेग्रन्स मिळणार वास. तर मी ते 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता बटर, कारण की आपण याच्यामध्ये टाकून घेतले ना आपले शंकरपाळे पण खूप क्रंची आणि छान बनतात, त्याच्यामुळे आपण इथे घ्यायचं आहे.
आणि इथं आहे बटर,
अगर तुमच्यापाशी बटर नसले तर पण चालेल, अगर तुमच्यापाशी बटर नसलं तरी पण चालेल, तुम्ही ऑइल पण टाकून घेऊ शकता, त्याच्यामुळे पण छान बनतं.
आता काय करायला, मिक्स करून घ्यायली. ओके, छान असं एक जीव करून घ्यायचा आहे पूर्ण. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण
मिक्स करून घ्यायचं.
चुरून घ्यायचं. जसं आपल्याला शंकरपाळ्याला पाहिजे तसं पीठ आता हे चुरून घेत आहे. आज दक्षूच्या हाताचे शंकरपाळे खायचे. काम करायली सुट्टी आहे म्हणून
करमनाच चाललंय घरी बसून.
तर हे बघा, चुरून घेत आहे छानपैकी. असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आपल्याला पीठ. हे बघा, चुरून घेत आहे आता.
आणि छान असं नरम छान मळून घेऊन आपण एक 15 मिनटं झाकून ठेवूया. मग त्याच्यानंतर आपण शंकरपाळे बनवायला सुरुवात करूया. तर आपलं पीठ चुरून तयार आहे. आता हे मी 15 मिनटं छान मुरू देणार. त्याच्यानंतर आपण शंकरपाळ्याचे लाटून घेऊया. तर हे बघा, पीठ चुरून झालेलं आहे. मी आलेली आहे बाहेर आणि बघा वातावरण. आज तेवढा जास्त पाऊस नाही आहे, पण आभाळ असं भरपूर आहे. हळू. आणि पूर्ण गल्लीमध्ये चिखल झालेला आहे. हे बघा.
#चिखल.
<laughs> चला तर मग आता सुरुवात करूया शंकरपाळे लाटण्यासाठी. ओके, चला.
Welcome to my home.
चला. अरे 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 अरे. <laughs>
So guys, just watch this.
हे बघा, मुलं घरी आहेत तर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी.
कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया शंकरपाळे बनवायला.
ओके. तर इथे घेतला आहे पोळीपाट, त्याच्याखाली आथरलेला आहे एक कपडा आथरला आहे आणि इथे छोटे छोटे उंडे करून घेतलेले आहेत आणि इथे थोडंसं तेल पण घेतलं आहे. तेलानंच आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, कारण का तर जर आपण पीठ लावून जर लाटलं ना तर तेलामध्ये पीठ भरपूर असं पडतं आणि तेल पण खूप काळं होतं. त्याच्यासाठी केव्हाही शंकरपाळे बनवायचे असतील, खारे असो किंवा गोड असो, तेल किंवा तूप तुम्हाला हवं तसं लावून तुम्ही लाटू शकता. तर हे बघा, लाटून घेत आहे दक्षा.
मला पण तेवढं प्रॉपरली येत नाही.
ठीक आहे, प्रॅक्टिस आहे, शिकायलीस ना तू, व्हेरी गुड. आणि मुलांना शिकवलं पण पाहिजे, का तर स्वयंपाक पण करायला आला पाहिजे. Very good. तर हे बघा, इथं पोळी लाटून घेतलेली आहे. आता याचे काप करायचे.
मी ना स्क्वेअर शेपमध्ये करणार, स्क्वेअर.
तर मी इथे बनवून घेत आहे आणि दक्षू तळवत आहे तिकडे.
मी ते तळून घेत आहे आणि इथे थोडे बनलेले आहेत. मी तुम्हाला खाऊन दाखवते. हे मी तुम्हाला खाऊन दाखवते. खूप छान झालेले आहेत. हे तळत आहेत.
तर हे बघा, तयार झाले आपले शंकरपाळे. एकदम खुसखुशीत चहासोबत खाण्यासाठी पण तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतून एकदम नरम आणि वरून एकदम कुरकुरे. तुम्हीही करून बघा रेसिपी आणि कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.